GudiPadwa Hindu धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण उत्सव आहे. गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नूतन वर्ष. या दिवशी घरासमोर गुढी उभारून तिची पूजा करून नैवेद्य अर्पण केला जातो. याच दिवसापासून वसंत ऋतूचीही सुरुवात होते. मराठी नवीन वर्षाचे स्वागत महाराष्ट्रासह अन्य काही प्रदेशांमध्येही मोठ्या थाटामाटात केले जाते. याच अनुषंगाने आज नागपूर जिल्ह्यातील Kamptee शहरात युवा चेतना मंच आणि शिवनित्यपूजन स्मारक समितीतर्फे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे विधिवत पूजन करून मांगल्याचे प्रतीक असलेली गुढी उभारून आणि सामुहिक शिवस्तुती घेऊन तसेच मिष्ठान्नाचे वितरण करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भिलगावचे भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष खोजेंद्र माकडे, भाजपा ग्रामीणचे महामंत्री अतुल ठाकरे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. तर याप्रसंगी नित्य पूजन समितीचे संयोजक अनिल गंडाईत, दिव्यांग फाउंडेशनचे सचिव बॉबी महेंद्र, नागपूर जिल्हा मजूर सहकारी संघाचे संचालक हितेश बावनकुळे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन शिवउत्सव प्रमुख मयूर गुरव, प्राध्यापक पराग सपाटे, अक्षय खोपे, अमोल नागपुरे यांनी केले. तर यावेळी अल्केश लांजेवार, कुणाल रधई, चेतन सावरकर, महेश सावरकर, सागर बिसेन, चंदन वर्णन, दुर्गेश बंडीवार, प्रवीण कोसारे, राजेश क्षीरसागर प्रामुख्याने उपस्थित होते.